हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. पंचवीस जानेवारी वार आहे गुरुवार आणि या दिवशी आलेली आहे शाकंभरी पौर्णिमा. त्याचप्रमाणे या दिवशी गुरुपुष्यामृत योग सुद्धा आलेला आहे आणि गुरुवार आहे, त्यामुळे या दिवसाला अतिशय विशेष महत्त्व प्राप्त झालेलं आहे. जेव्हा पुष्य नक्षत्र गुरुवारी येतं तेव्हा गुरुपुष्यामृत योग हा तयार होत असतो आणि हा गुरुपुष्यामृत योग या वर्षातला पहिलाच गुरुपुष्यामृत योग आहे. त्यामुळे दोन हजार तेवीस मध्ये शेवटच्या महिन्यामध्ये गुरुपुष्यामृत योग आलेला होता आणि वर्षातला या महिन्यातला पहिलाच हा गुरुपुष्यामृत योग आलेला आहे. तर हा योग जो आहे तर तो अतिशय शुभ असा मानला जातो. जीवनामध्ये यश आणि मंगल गोष्टी हा आपल्या आणत असतो. तर म्हणूनच आपण या दिवशी नवीन वस्तूंची खरेदी करत असतो, सोन्याची खरेदी करत असतो. त्याचबरोबर या दिवशी आपण काही व्यवसाय वगैरे जर सुरू करायचा असेल तर तो सुद्धा सुरू करू शकतो. तर या दिवशी बघा कुठल्याही प्रकारचं शुभ कार्य हे आपण करत केलं जातं. तर या दिवशी सोन्या चांदीची खरेदी करण्याला सुद्धा अतिशय महत्त्व असतं. जेव्हा आपण या दिवशी सोन्या चांदीची खरेदी करतो तेव्हा ते आपल्यासोबत चिरकाल टिकतं आणि त्याला आपल्याला मोडायची सुद्धा गरज पडत नाही. आणि त्यामुळे आपण या दिवशी जर तुम्हाला शक्य असेल तर सोनं चांदीची खरेदी तुम्हाला आवर्जून करायची आहे. आणि त्यासोबतच तुम्हाला जर काही मोठी खरेदी करायची असेल, जसं की घराची खरेदी करायची असेल, एखादी गाडी घ्यायची असेल, तर यासारखा चांगला आणि शुभ दिवस इतर दुसरा कुठलाही असू शकत नाही. आणि त्यामुळे तुम्ही या दिवशी आवर्जून जेवढ्या चांगल्या गोष्टी करता येतील किंवा खरेदी करता येतील त्या तुम्हाला करायच्या आहेत. यासोबतच आपल्याला काही उपाय सुद्धा करायचे आहेत. आपल्या घरामधले जे काही दोष आहेत तर ते आपल्याला दूर करायचे आहेत आणि माता लक्ष्मी त्यामुळे आपल्यावरती प्रसन्न होते. आणि या पौर्णिमेच्या दिवशी आणि गुरुपुष्यामृताच्या योगावरती आपल्याला एक नारळाचा अतिशय प्रभावशाली उपाय करायचा आहे. आपण जर हा उपाय केला तर आपल्या जीवनामध्ये पैसा हा कधीही कमी पडणार नाही आणि आपल्या घरातलं दारिद्र्य, गरिबी हे संपूर्णपणे नष्ट होईल. आणि त्यासोबतच आपल्यावरती जर एखादं कर्ज असेल किंवा आयुष्यामध्ये आपल्या जर काही अडचणी असतील तर त्या संपतच नसतील तर यामुळे त्या नक्कीच नष्ट होतील. तर असा हा एक उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. तर पहा, आपण आपल्या घरातल्या ज्या व्यक्ती असतात तर त्या भरपूर कष्ट करत असतात, मेहनत करत असतात आणि भरपूर प्रयत्न सुद्धा करत असतात. पण कष्टातून किंवा त्या मेहनतीतून जेवढा पैसा कमवायला हवा तेवढा पैसा आपल्याला मिळत नाही किंवा पैसा जर आपल्याला मिळाला तरी तो आपल्या घरामध्ये स्थिर राहत नाही. म्हणजे काय तर महिना संपायच्या आधीच आपला पैसा हा संपलेला असतो. तर अशा वेळेला काय होतं तर आपल्या घरामध्ये अलक्ष्मी असते, आपल्या हातामध्ये अलक्ष्मी असते आणि त्यामुळे आपल्या हातातून आणि आपल्या घरातून पैसा हा जास्त प्रमाणामध्ये खर्च होत असतो.
आता जर कष्ट मेहनत करून सुद्धा जर तुम्हाला कुठल्याही प्रकारचा प्रॉफिट त्यामध्ये मिळत नसेल किंवा म्हणावं तसं जर तुम्हाला त्यातनं इन्कम मिळत नसेल तर मग अशी जर तुमची अवस्था असेल तर अशा वेळेला आपण बऱ्याच वेळेला नशिबाला आपण कोसत असतो आणि म्हणत असतो की माझं नशीबच खराब आहे आणि म्हणूनच माझ्यासोबत अशा या सगळ्या गोष्टी घडत आहेत. तर बघा, अशा वेळेला आपल्याला काय करायचं आहे, जेव्हा काही विशिष्ट तिथी असतात जसं की पौर्णिमा असेल, अमावस्या असेल, तर असे जे विशेष दिवस असतात तर त्यावेळेला आपण लक्ष्मी प्राप्तीसाठीचे जर उपाय केले तर आपल्या कष्टांसोबतच आपल्याला आपल्या नशिबाची सुद्धा साथही मिळत असते. कष्ट जेवढे आपण करतो, जेवढी मेहनत आपण करत करतो तर त्या मानानं जर आपल्याला यश हे मिळत नसेल तर त्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा उपाय अतिशय प्रभावी उपाय आहे, लक्ष्मी प्राप्तीसाठी हा उपाय आहे. त्यामुळे तुम्ही या येत्या पंचवीस जानेवारीला गुरुवारी आपल्या या गुरुपुष्यामृत योगावरती तुम्हाला हा यो हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. अतिशय शुभ असा दिवस आहे आणि अतिशय शुभ असा योग सुद्धा आहे आणि हा दुर्मिळ योग मानला जातो. त्यामुळे या दुर्मिळ योगावरतीच आपल्याला हा उपाय करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी आपल्याला फक्त एक नारळ लागणार आहे. आपण जो नेहमी नारळ वापरतो तर तो वापर तो नारळ आपल्याला या उपायासाठी घ्यायचा नाहीये. तर बघा, आपल्याला एकाक्षी नारळ घ्यायचा आहे. एकाक्षी नारळ म्हणजे काय, ज्याला एक डोळा असतो तर असा एकाक्षी नारळ आपल्याला या उपायासाठी लागणार आहे. आता तुम्ही जो नॉर्मल जो नारळ पाहिला असेल तर त्याला दोन डोळे असतात, पण आपल्याला जो नारळ लागणार आहे त्याला एकच डोळा लाग असणार आहे. असाच नारळ आपल्याला म्हणजे एकाक्षी नारळ आपल्याला पाहून घ्यायचा आहे. आता तो सहजासहजी कुठे मिळत नाही, पण ज्यांच्या नशिबात असेल त्यांना हा नारळ नक्कीच मिळतो. तर बघा, तुमचा आता तुम्ही ज्या ठिकाणी राहता तर तिथे पूजेचं ज्या ठिकाणी साहित्य मिळतं तर तिथे सुद्धा तुम्ही चेक करू शकता किंवा तुम्ही अशा शॉपमध्ये सुद्धा चेक करू शकता जिथे हे नारळ जे आहे तर ते संपूर्ण सोलून ठेवलेले असतात, म्हणजे त्याच्यावरचं जे साल असतं तर ते काढून ठेवलेलं असतं, तर तिथं तुम्ही बघू शकता. त्याचबरोबर मंदिराच्या बाहेर ज्या ठिकाणी नारळ वगैरे विकत असतात तर तिथे सुद्धा नारळ बऱ्यापैकी सोलून ठेवलेले असतात, तर तिथे सुद्धा तुम्ही हा नारळ चेक करू शकता. तर आता तुम्हाला हा नारळ तुमच्या घरी घेऊन यायचा आहे. त्यानंतर या नारळावरती तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे. तर सर्वप्रथम तुम्हाला स्वस्तिक तुपाने काढायचं आहे आणि कुंकवाने काढायचं आहे. त्यानंतर आपल्याला त्याच्यावरती थोडेसे तांदूळ टाकायचे आहेत आणि त्या स्वस्तिकावरती हा नारळ जो आहे तर तो ठेवायचा आहे. आता स्वस्तिक जे आहे तर ते आपल्याला सर्वप्रथम एका प्लेटमध्ये काढायचं आहे, म्हणजे किंवा तुम्ही तामणामध्ये सुद्धा हे स्वस्तिक काढलं तरीही चालेल. आणि त्यानंतर या स्वस्तिकावरती सांगितल्याप्रमाणे हा नारळ ठेवायचा आहे.
त्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम तुमच्या देवघरामध्ये दिवा प्रज्वलित करायचा आहे, धूप अगरबत्ती लावायची आहे आणि त्यानंतरच आपल्याला हा उपाय करायला घ्यायचा आहे. नारळ ताटामध्ये ठेवल्यानंतर आपल्याला दिवसभर हा नारळ तसाच देवघरामध्ये आपल्याला ठेवायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला हळदी कुंकवाची बोटं या नारळावरती उठवायची आहेत, कारण हे माता लक्ष्मीचं प्रतीक आहे आणि साक्षात माता लक्ष्मीच याला म्हटलं जातं. त्यामुळे सगळी पूजा करून झाल्यानंतर आपल्याला एक वेळेला श्री सुक्तम म्हणायचं आहे. श्री सुक्तम जे आहे तर ते म्हणून झाल्यानंतर आपल्याला फलश्रुती सुद्धा म्हणायची आहे. त्यानंतर एकशे आठ वेळेला आपल्याला नवार्ण मंत्र म्हणायचा आहे. ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे हा नवार्ण मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. आपल्याला दिंडोरी प्रणित मार्गाचं जे नित्यसेवेचं पुस्तक आहे तर त्यामध्ये तुम्ही बघून म्हणा. जर तुमच्याकडे तर नसेल तर मग गुगलवरती सर्च करा, तिथे सुद्धा तुम्हाला मिळेल. तर अशा पद्धतीने या सेवा आपल्याला या नारळावरती करायच्या आहेत आणि सेवा झाल्यानंतर आपल्याला नमस्कार करायचा आहे. माता लक्ष्मीला आपल्याला मनोभावे प्रार्थना करायची आहे की माझ्या घरातल्या ज्या काही पैशाच्या अडचणी आहेत, आर्थिक अडचणी आहेत तर त्या कमी होऊ देत, नष्ट होऊ देत आणि माझ्या घरामध्ये कधीही पैसा कमी पडणार नाही अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. जे पण मी काही कष्ट मेहनत करत आहे तर त्या माझ्या कष्टाला, मेहनतीला यशाची साथ मिळू दे अशी सुद्धा तुम्हाला प्रार्थना करायचं आहे. जर तुमच्यावरती जर काही छोटं मोठं कर्ज असेल तर ते दूर करण्यासाठी सुद्धा किंवा तुमच्या घरामध्ये जर गरिबी दारिद्र्य असेल तर ते सुद्धा नष्ट करण्यासाठी तुम्हाला मनोभावे माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे आणि नारळाला संपूर्ण दिवस तुम्हाला या देवघरामध्ये ठेवायचा आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी उठल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, म्हणजे दुसऱ्या दिवशी शुक्रवार असणार आहे तर तुम्हाला हा जो नारळ आहे तर तो तुम्हाला उचलायचा आहे. एक लाल रंगाचा कपडा घ्यायचा आहे आणि या लाल रंगाच्या कपड्यामध्ये हा नारळ तुम्हाला बांधायचा आहे. त्यानंतर आपण याच्यामध्ये थोडेसे जे तांदूळ घेतलेले आहे तर ते तांदूळ सुद्धा आपल्याला या वस्त्रामध्ये टाकायचे आहेत त्या कपड्यामध्ये आणि नारळ आणि तांदूळ या दोन वस्तू आपल्याला त्या कपड्यामध्ये बांधायचे आहेत आणि हे बांधून तुम्हाला तुमच्या पैशाच्या तिजोरीमध्ये ठेवायचं आहे. जिथे तुम्ही तुमचे दागदागिने ठेवता, महत्त्वाचे कागदपत्र ठेवता, जिथे पैसे ठेवता अशा ठिकाणी तुम्हाला हा नारळ ठेवायचा आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमची तिजोरी जी आहे तर ती आपल्याला कधीही रिकामी ठेवायची नसते, त्यामुळे तिथे आपल्याला थोडेफार पैसे हे नेहमी ठेवायचे असतात. तर हा नारळ तुमच्या या तिजोरीमध्ये ठेवल्यामुळे तुमच्या घरातल्या सर्व ज्या अडचणी आहेत पैशाच्या संबंधित किंवा आर्थिक अडचणी आहेत तर त्या संपूर्णपणे नष्ट होतील आणि आपल्या घराची, मुलांची आणि आपल्या पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.